नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील काही बाजार समित्यांमधून सोयाबीन भावामध्ये आपल्याला तेजीचे संकेत पाहायला मिळत आहेत. तर संपूर्ण सोयाबीन बाजार भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा, जेणेकरून रोजचे सोयाबीन भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच 16 एप्रिलचे आहेत. तर बाजार समिती वाशीम आवक आलेले 3000 क्विंटलची, किमान दर आहे 4135 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती लातूर आवक आलेले 12083 क्विंटलची, किमान दर आहे 4331 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4700 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4550 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली, आवक आलेले 625 क्विंटलची, किमान दर आहे 4050 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4630 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4340 रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.